सातारा जिल्हा स्थानक गुन्हे शाखा यांनी एक महत्त्वाचं आज डिटेक्शन केलेला आहे याच्यामध्ये चार तारखेला आपल्याकडे सातारा मत मतमोजणी -मत होती या मतमोजणीच्या दरम्यान काही जे कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्यांनी उमेदवारांसोबत काही जे का कार्यक्रम ठेवलेले होते किंवा उमेदवारच्या सोबत मतमोजणी होती त्यावेळेस ते मतमोजणी केंद्राला गेले होते ह्या दरम्यान जी गर्दी होती त्या गर्दीचा फायदा घेऊन काही लोकांनी चेन स्नॅचिंग याच्यामध्ये केलेली होती आणि मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये ते चेन सगळे गॅप झालेले होते, होते। यानंतर तपास याच्यामध्ये सुरू झाला सातारा शहर पोलीस स्टेशनला तीन गुन्हे याच्यामध्ये दाखल केले वेगवेगळे ठिकाणप्रमाणे आणि तपास सुरू केला त्याच्यामध्ये आम्हाला लिंक लागत गेले लिंक लागता लागता त्याच्यामध्ये आम्ही नगर आणि बीडपर्यंत पोहोचलो आणि तिथून हे जे आरोपी आहेत त्यांची माहिती घेऊन या आरोपीला आता अटक करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये एकंदरीत पाच आरोपी आहेत ह्या गुन्ह्यांमध्ये शंभर टक्के आता डिटेक्शन झालेलं आहे सगळे जे चेन याच्यामध्ये चोरी झालेले होते कॅश चोरी झालेली होती ती सगळी आता प्राप्त झालेली आहे आणि सगळे जे याच्यामध्ये फिर्यादी आहेत त्यांना आपण न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे हा सर्व जो वस्तू आहे त्यांना आपण परत देतो